सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीतर्फे आज दिनांक अठरा फेब्रुवारी रविवार रोजी संध्याकाळी सात वाजता यावेळी हरिभक्त पारायण गोपाल महाराज चिमठाणेकर यांच्या जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम शिवजयंतीनिमित्त या प्रसंगी आयोजित करण्यात आला असून कीर्तनाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हरिभक्त पारायण गोपाल महाराज यांनी पिंपराळा येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ मांडला असून आजच्या तरुणांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारावर चालण्याची गरज असून या संदर्भात कीर्तनाच्या माध्यमातून हरिभक्त पारायण गोपाल महाराज चिमठाणेकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम या प्रसंगी आयोजित करण्यात आला होता. यावेळी सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष कुलभूषण पाटील यांनी शाल श्रीफळ देऊन त्यांचा गौरव केला.
माता भगिनींनो, ग्रामस्थांनो, वर्षातून एक वेळा तरी कुलस्वामिनीची ओटी भरली पाहिजे. महिला मंडळ पुष्कळ सांगतात, अहो चला कुलदेवीला, इतक्यात का बघू. ओ बाबा, कुलदेवी सोपं आहे का? आणि तिसरं स्थान म्हणजे आपला जो देव आहे तो त्या देवावर विश्वास ठेवा. आपला तो एक कुठलाही देव घ्या, राम घ्या, श्रीकृष्ण घ्या, पांडुरंग परमात्मा घ्या, स्वामी समर्थ घ्या, नाथबाबा घ्या, दत्तबाबा घ्या, योगेश्वर भगवान घ्या, कुठलाही देव घ्या, सकळास येथे
आहे अधिकार.
तीन देव महत्वाचे. गणपती म्हणजे बुद्धी देवता आहे, संकट दूर करणार आहे, हा? विद्या देवता आहे. सोपं आहे का? हा? त्या ठिकाणी कुल स्वामिनीचं दर्शन घेतलं. शहाजी राजाने आऊसाहेब लग्न लागल्यानंतर आले तुळजा भवानी मातेच्या रावळाला. आनंद झाला. राजाने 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 आऊसाहेब आले. नगारा वाजवा, नगारा नगारा वाजवा तुळजापूरला. राजा महाराज.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.